नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील डेक्कन फार्मस समूह खरेदी केंद्र एडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस आज वारे शुक्रवार सोयाबीन दरामध्ये आज होते चांगली वाढ चार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल ईडशीमध्ये आज सोयाबीनला चार हजार चारशे रुपये क्विंटल आज एडशीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी इडशी व धाराशिव जिल्ह्यातील